एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त सुंदर आणि सोपे भाषण आहे. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सन्माननीय उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. हा फक्त एक सण नाही, तर एक प्रेरणा आहे स्वाभिमानाची, पराक्रमाची आणि न्यायाची. शिवाजी महाराज कोण होते? शिवाजी महाराज हे केवळ तलवारी नाही, तर त्यांच्या शहाणपणाने आणि धैर्याने महान झाले. त्यांच्या स्वराज्याची स्थापना केली आणि लोकांना स्वातंत्र्याचा आनंद दिला. त्यांनी कधीच कोणावर कधीच अन्याय केला नाही, पण अन्याय करणाऱ्यांना सोडले नाही. शिवरायांचे गुणधर्म: शिस्त आणि स्वाभिमान. ते कधीही चुकीच्या गोष्टीसमोर झुकले नाहीत. महिलांचा आदर, त्यांनी स्त्रियांचा सन्मान केला आणि त्यांचे रक्षण केले. गनिमी कावा, त्यांनी हुशारीने आणि वेगाने लढाया जिंकल्या. प्रजेवरील प्रेम, त्यांच्यासाठी जनता हीच खरी ताकद होती. आज आपण शिवरायांचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे. आपण जर त्यांच्यासारखे शूर, प्रामाणिक आणि न्यायप्रिय झालो तर नक्कीच आपले आयुष्यसुद्धा यशस्वी होईल. मित्रांनो, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवाजी. पुढील व्हिडिओसाठी, भाषणासाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.